महाराष्ट्रात आता देशी गायींची ओळख राज्यमाता गोमाता अशी असेल भारतीय संस्कृती जपणाऱ्या देवाभाऊंच्या माहिती सरकारने हा निर्णय घेतलेला आहे या संबंधीचा शासकीय अध्यादेश नुकताच जारी करण्यात आलेला आहे महाराष्ट्रात देशी गायींच्या संख्येत वाढ करून त्यांचे संवर्धन करण्याच्या दृष्टीने देशी गाईंच्या पालन पोषणासाठी पशुपालकांना प्रेरित करण्यासाठी हा महत्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे राज्यात देशी गायीच्या संवर्धनासाठी प्रति गाय प्रतिदिन पन्नास रुपये अनुदान देण्यात येईल गोशाळांना अत्यल्प उत्पन्न असल्याने त्यांच्या मदतीसाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे या योजनेची अंमलबजावणी ऑनलाईन पद्धतीने केली जाणार आहे यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती असेल या निर्णयामुळे गोमातेचे रक्षण होणार आहे तसेच गायीला गोमातेचा दर्जा देण्याची प्रलंबित मागणी महायुती सरकारने पूर्ण केल्याने हिंदुत्ववादी संघटनाने महायुती सरकारचे आभार मानलेले आहेत